महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांच्या संदर्भात प्रत्येक कायदा मोडला जातो आहे. मग तो बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा भारत सरकारचा कायदा असेल, महाराष्ट्र शासनाचे नियम असतील, हे सगळे सध्या मुळीत काढून अत्यंत अरेरावी पद्धतीने बेकायदेशीरपणे या मंडळाचा कारभार सगळ्या मुठभर कंत्राटदारांच्या भल्यासाठी सुरू आहे. 17 ऑक्टोबर 2024 रोजी आचारसंहितेच्या नावाखाली सगळ्या योजना राबवणे बंद करण्यात आले. 17 ऑक्टोबरला ही घटना घडल्यानंतर त्याच्यावर आम्ही कामगार संघटनांनी मिळून मुंबई हायकोर्टमध्ये केस केली आणि आम्ही असा अर्ज केला की आचारसंहितेच्या काळामध्ये बांधकाम कामगारांची कामं बंद ठेवण्याची कोणतीही आवश्यकता नव्हती. अत्यंत बेकायदेशीरपणे यांनी हे बंद ठेवलेलं आहे. आमचं कोर्टाने सगळं ऐकून घेतलं आणि मुंबई हायकोर्टने 6 नोव्हेंबर 2024 रोजी असा निकाल दिला, बांधकाम कामगारांची सर्व कामे स्थगित करण्याचा या मंडळाचा निर्णय बेकायदेशीर असून तो कामगारांच्या विरोधी आहे आणि तो आम्ही रद्द करीत आहोत, असा निर्णय देऊन त्याने असं सांगितलं की एका दिवसात पूर्वी जे सगळं सुरू होतं ते तुम्ही सर्व सुरू केलं पाहिजे, सुरू करा असा आदेश दिला. म्हणजे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी प्रत्येक कामगाराला स्वतः अर्ज भरण्याचा अधिकार होता, तो कुठूनही अर्ज भरू शकेल. मग तो नेट कॅफेत जाईल, युनियनकडे जाईल, स्वतः भरेल, त्याला कुठूनही तो भरण्याचा अधिकार होता. तो अर्ज तपासायचं काम हे जिल्हा कामगार सुविधा केंद्रामध्ये केलं जात होतं आणि लाभ सुद्धा जे असतील ते लाभाचे अर्ज मंजूर केले जात होते. हे सगळं बंद आहे. 17 ऑक्टोबर पासून ते आजपर्यंत बंद आहे. म्हणजे आता पाचवा महिना लागलेला आहे आणि यांनी सगळं काम बंद ठेवलेलं आहे. काम एकच चालू आहे, पेट्यांचे कंत्राटदारांना पैशाचे चेक काढणे, भांड्याचे चेक काढणे, सुरक्षा पेटीचे चेक काढणे, तुमचं रक्त काढून घेतात त्या प्रत्येकाचे 3,900 रुपये काढून घेणे, याचे चेक्स काढणे, हे मात्र केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला हेच करण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली नाही. हजारो विधवा महिलांना त्यांच्या नवऱ्याचा अंत झाल्यानंतर अंत्यविधीची रक्कम सुद्धा दिलेली नाही आणि अशा पद्धतीने हे काम सुरू आहे. 2 वर्षामध्ये साधारणपणे 15,000 कोटी रुपये ह्या मंडळातले संपवलेले आहेत.
आता कोणी विश्वास ठेवेल का? म्हणजे कर्नाटकाच्या निवडणुका झाल्या होत्या, बांधकामामध्ये आणि सरकारच्या यंत्रणेमधले कामं करण्यासाठी किती टक्के कमिशन द्यायचं, कंत्राटदारांनी सत्ताधाऱ्यांना किती टक्के, ते 20% 40% कंत्राटाचं कमिशन गेलेलं होतं आणि तिथल्या कंत्राटदारांनी त्याच्याबद्दल आंदोलन केलं होतं आणि कमिशन कमी करून मागितलं होतं. या कमिशनच्या मुद्द्यावर त्या ठिकाणचं भाजपचं सरकार गेलं आणि काँग्रेसचं आलं. आता 15,000 कोटीचा हिशोब काय हो? म्हणजे 1% कमिशन जरी धरलं तर 150 कोटी रुपये झाले. 10% कमिशन झालं तर 1,500 कोटी झाले. मग ह्या सगळ्या या कामामध्ये कुणा कुणाला कमिशन दिले गेलेलं आहे? आणि अशा पद्धतीनं या पैशाची लूट करून 23 आणि 24 मध्ये त्यांनी 5,000 कोटीचं बजेट आहे तो ठराव मंजूर झालेला आहे. आता या ठरावामध्ये बघा, जवळजवळ निम्मी रक्कम ही जी योजनाच नव्हती मुळात त्यांनाच दिलेली आहे. म्हणजे मध्यान्ह भोजन योजना ही कोविडच्या काळामध्ये सुरू झाली, 2 वर्षापूर्वी काही प्रमाणात सुरू होती आणि आतापर्यंत त्यांना सुरुवातीला 6,000 कोटी दिले आणि आत्ता ह्या 23-24 मध्ये 2,052 कोटी रुपये दिलेले आहेत. एकाही ठिकाणी पोषण आहार दिलेला नाही. उलट धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे सगळं पोषण मध्यान्ह भोजन जे दिलेलं आहे म्हणतात ते संपूर्ण धादांत खोटं आहे, कारवाई करा असं म्हणून सांगितल्यानंतर सुद्धा त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. दुसरं, पेट्यांना त्यांनी पैसे दिलेले आहेत 500 कोटीपेक्षा जास्त, भांड्यांना 500 कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे, 400 कोटीपेक्षा जास्त रक्त काढण्यासाठी दिलेले आहेत आणि कौशल्य विकास त्याच्यावर रक्कम खर्च केलेली आहे. आता यात एक गंमत बघा, भारत सरकारने ह्या कायद्याच्या कलम 60 खाली एक आदेश केलेला आहे महाराष्ट्र सरकारला, सगळ्या राज्य सरकारना, की बांधकाम कामगारांना त्यांनी वस्तुरूपाने काहीही देऊ नये, त्यांना रोख रक्कम त्यांच्या बँकेमध्ये टाकावी. स्कॉलरशिप असेल, विवाहासाठीचे 51,000 असतील, सिझरिंगचे असतील, बाळंतपणाचे असतील, ही जी सगळी रक्कम आहे किंवा मयत झाल्यानंतर जी रक्कम आहे ती त्यांना रोख द्यावी, वस्तुरूपात देऊ नये. पण यांनी महाराष्ट्रामध्ये धादांतपणे वस्तुरूपानं सगळ्या खर्च केल्या आणि ह्या कायद्याअंतर्गत मिळालेला जो आदेश आहे तो त्यांनी त्याला बोळा फिरवला. म्हणजे हे 2,000 कोटी रुपये भांड्याचे आणि सुरक्षा साहित्याचे 1000 म्हणजे 3000 कोटी झाले. सुरक्षा संचचे आणखीन 4000 कोटी, म्हणजे एकूण त्यांचा खर्च जो 4900 कोटी सन 23 आणि 24 मध्ये झालेला आहे, त्याच्यामध्ये जे रक्कम त्यांनी द्यायची नाही असं सांगितलेलं आहे वस्तू रूपाने, ती रक्कम त्यांनी अशी परस्पर त्याची विल्हेवाट लावलेली आहे. आणि सगळ्या योजना, त्या 30 योजना फक्त 600 कोटी रुपये खर्च केले आहेत. 652 कोटी रुपये, म्हणजे 5000 कोटीमधले 652 कोटी रुपये फक्त कामगारांना दिलेले आहेत. आणि ही सगळी रक्कम जी आहे ती रक्कम ही बिल्डिंग बांधणाऱ्यांच्याकडून बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी दिली जाते, योजना राबवण्यासाठी दिली जाते. आणि कामगारांचं काय भलंच झालं नाही आणि यांनी कंत्राटदारांचं मात्र भलं करून घेतलेलं आहे. याच्यासाठी सोशल ऑडिट करावं लागतं, सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत. पण सोशल ऑडिट झालं तर हे सगळा कारभार बाहेर येईल म्हणून त्यांनी सोशल ऑडिट केलेलं नाही. मुळात हा मुद्दा समजून घेतला पाहिजे. आणि हे याच्यासाठी त्यांनी काय केलं की हा सगळा जो केलेला त्यांचा कारभार आहे तो लोकांना समजू नये म्हणून ते कामगारांच्या नावानं बोंबलतात. कामगारांना पैसे दिले जातात, ते काय एजंटला दिले जात नाहीत. ज्या त्या कामगाराला त्याच्या बँकेमध्ये रक्कम जमा होते आणि ती कामगाराला मिळते. आणि प्रत्येक कामगार जणू काय 50% 60% रक्कम दलाला देतोच असा कांगावा करतात ते. नंबर 2 काय आहे की ह्या सगळ्या योजनांच्या बद्दल हे कामगारांच्या नोंदणीबद्दल सुप्रीम कोर्टाचं आक्षेप आहे. त्यांनी एक कॉमेंट्स केलेली आहे. बांधकाम कामगार नाही पण बांधकाम कामगाराचे लाभ माणूस घेतो असं कोण, त्याला कोण जबाबदार? सुप्रीम कोर्टाने सांगितले की सरकारी अधिकारी त्याला जबाबदार असतील. सरकारी अधिकाऱ्यांनी कशाला त्याला शिक्का करायचा आणि मग कशाला बोंबलायचं की आम्ही बोगस कामगार आहेत म्हणून, हेच बोंबलतात. अरे पण तुम्ही शिक्का कशासाठी मारला, सही कशासाठी केली? तुम्ही सही करताय बरं, कायद्यामध्ये अशी सुद्धा तरतूद आहे की समजा संशय आला की एखाद्या अधिकाऱ्याला की हा कामगार नसावा, तर कायद्यानुसार त्याला नोटीस काढावी लागते, नोटीसचं त्याला उत्तर घ्यावं लागतं, त्याची सुनावणी ठेवावी लागते आणि निर्णय घ्यावा लागतो. हे काही करत नाही, नुसतं जनरल बोलायचं.
आणि काय बोलायचं तर हे जे त्यांचं 3,500 कोटीचा जो गफला आहे तो लोकांना समजू नये, त्याच्यावर कोणी बोलू नये. जरूर जे काही एजंट्स असतील, चुकत असतील, ते सरळ व्हायला पाहिजेत, नाही असं नाही. आता समाजामध्ये काय गुन्हेगारी प्रवृत्ती घडत नाहीत का? म्हणजे काय घटना बाबासाहेबांनी केली काय फेकून द्यायची का? नियम आहे, हातभट्टीची दारू पिऊ नये, देशी दारू प्यावी. देशी दारूसाठी सरकारनं दुकानं उघडून ठेवलेली आहेत, विदेशी दारूसाठी दुकानं उघडून ठेवलेली आहेत, तरी लोक गावठी दारू पितात, मरतात. ही अनिष्ट आहे ना वृत्ती. चोऱ्या करू नये, कायदा आहे, चोऱ्या होतात. अरे कसल्या चोऱ्या करायचं? तुम्ही काय चोऱ्या करताय? सगळे आमदार आणि खासदार सगळे चोऱ्या करतात. आमदाराचा दर काय ठरला होता? 50 कोटी एकासाठी. मग ते गेले ओरिसाला, तिकडून आले 40-50 टन, 50-50 कोटी रुपये घेऊन. आता आणि 100 कोटीचा दर काढलेला आहे आणि आमच्या नावानं ओरड करताय. तुम्ही करा ना कारवाई, आम्ही तुम्हाला कुठं म्हणतोय नाही कारवाई करू नका. कारवाई करायची नाही आणि त्यांचं जे आहे ते झाकून ठेवायचं आणि ते लोकांना समजू नये म्हणून मग कामगारांची नावं घ्यायची. हे खरं म्हणजे आम्ही गेल्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये हे त्यांचं सगळं उलथून टाकलेलं आहे. त्यामुळे त्यांना आता इतका राग आलाय, माझा विशेषतः फार राग आलेला आहे. आणि ते बघायला लागलेत कसं काय करता येते का, हे केलेलं आहे. आता कायदा कसा पाळत नाहीत बघा. 17 ऑक्टोबरपासून बंद केले. बंद करणं चुकीचं आहे, हायकोर्टनं सांगून टाकलं. काय आचारसंहिता तुमचा काय संबंध नाही काम चालू ठेवायचा. आणि परत चालू करा सांगितलं 6 नोव्हेंबरला, केलं नाही, आजही केलेलं नाही. करतो म्हणून सांगतात आणि करत नाही. 2 जानेवारीला कामगार मंत्री आकाश फुंडकर यांना भेटलो, ते म्हटले आम्ही पोर्टल सुरू करतो. तर काल 15 तारखेला आम्ही भेटलो त्या प्रधान सचिवांना, त्या म्हणाल्या की हायकोर्टचा निर्णय आम्हाला ऐकायलाच पाहिजे, पोर्टल सुरू करतो. पण हे कुंभार महाशय हसत बसलेत, हे काय पोर्टल सुरू करत नाहीत. आणि रोज आम्हाला जिल्ह्यातून राज्यातून फोन येतात, पोर्टल कधी सुरू होणार, कधी सुरू होणार, त्याचा मुहूर्त सांगायला पाहिजे. आणि ते काय ऐकायला तयार नाही.
आता याला दोन मार्ग आहेत. एक तर आपण आंदोलन करून महाराष्ट्रातल्या कामगारांनी सर्व जनतेला जागं करून हा निर्णय त्यांनी बदलला पाहिजे. सध्या महाराष्ट्रामध्ये असं आहे की सरकारने घेतलेले निर्णय बदलायची त्यांना सवय नाही. म्हणजे आता बीडमध्ये बघताय तुम्ही, सरपंचाचा मर्डर झाला देशमुखाचा, स्पष्टपणे त्याच्यावर अजूनही आरोप ठेवायला हे सरकार तयार नाही. देशमुख भाजपचे, आरोप करणारा भाजपचा, ज्याच्यावर आरोप होतो तो भाजप समर्थक सरकारचा मंत्री, पोलीस भाजपच्या अंडरखाली असलेले, तरी त्यांना अजून काही उमेदवार गुन्हेगार सापडत नाही. परभणीमध्ये एका दलित तरुणाचा मारून मारून त्याचा मुर्दा पाडण्यात आला. याच्यासाठी अनेक अशा घटना आहेत, तर तातडीने काही कारवाई होत नाही. आता हे आम्ही 4 महिने झालं सांगतोय, तुम्ही बंद करून ठेवलेलं आहे. आणि ते त्यांनी जे सुरू केलेलं आहे ते तेवढं विरोधाभास आहे त्याचा. हे तालुका कामगार आरोग्य केंद्र सुरू केलेले आहे, तिथे पहाटे 2 वाजल्यापासून 3 वाजल्यापासून जाऊन रांग लावली जाते. 50 जणांना सांगतात, 50 जणांना ते चिठ्ठ्या देतात, त्यातले बी आणि वशिल्याने त्यांच्या मनाला त्याप्रमाणे ते केंद्र देतं. चिठ्ठी मिळाली की घराकडे यायला लागतं. चिठ्ठी मिळाली, नंबर आला तर हे नाही ते नाही अमुक नाही, त्याला परत घराकडे जायला लागतं. मग त्याला परत घराकडे गेल्यानंतर परत जर त्याला येऊन काही करायचं असेल तर ती चिठ्ठी परत आणि चिठ्ठी काढली पाहिजे. काही त्यांना अनुभव नाही, प्रशिक्षण दिलेलं नाही, कोणते अर्ज घ्यायचे, कसे यायचं काय पत्ता नाही. आणि हे तालुका केंद्र सरळ सरळ काही बडे अधिकारी आहेत त्यांची दलाली चालू झालेली आहे. हे का कामगार समजून घेत नाहीत? हे मुख्य दलाल आहेत आणि ते महिन्याला 2000 रुपये 2 लाख रुपये त्यांना देतात, 20 लाख रुपये तर पूर्ततेसाठी देतात. तर हे बंद करा असं आम्ही त्यांना मागणी केली, काही गरज नाही. <clears throat> पूर्वीच्या पद्धतीने सगळं होऊ शकतं. मी म्हणतोय प्रत्येक कायदा हे उधळून लावा लागले. भारत सरकारचं ऐकत नाहीत. कायद्याखाली कलम 60 खाली त्यांना सांगितले तुम्ही वस्तू रूपानं देऊ नका. अरे एक इंजेक्शन टोचलं, रक्त काढून घेतात 3900 रुपये देऊन, काय गरज नाही आज त्याची. महात्मा फुले योजना आहे, आज सरकारी दवाखाने आहे, अनेक योजना आहेत.
की गरिबांना त्या ठिकाणी आज औषध उपचार घेणं हळूहळू सोपं होत चाललेलं आहे. सगळं नाही झालं परंतु झालेलं आहे. आणि कशासाठी तुम्ही आमचं रक्त काढून घेऊन 3900 रुपये त्या कंत्राटदाराला देताय आणि घरातल्या चार माणसांनी काढले की त्याचं आणि धमक्या, दादागिरी, तुम्ही रक्त काढून नाही दिला तर तुम्हाला कुठले लाभ मिळणार नाहीत, भांडी मिळणार नाहीत. हे भांडी आणायला गेला की रक्त काढून घेतातच, पेटी आणायला गेला की रक्त काढून घेतल्याशिवाय पेटी देतच नाही. नाईलाजानं माणूस झक मारत ते देतो, पण ते दिलं म्हणून तुम्ही एका माणसाला 3900 रुपये देताय आणि त्याचा रिपोर्ट सुद्धा देत नाहीत. ते कसलाही रिपोर्ट ते रक्त काढून घेतलेल्या माणसाला काही मिळत नाही, काय झाले हे समजत नाही. तर हे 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 कायदा मोडण्याचं सगळं कारस्थान आहे आणि सगळ्यात मोठं कायदा मोडण्याचं कारस्थान असेल. आपल्या मूलभूत हक्कावर ह्या बांधकाम कामगार मंडळामध्ये हल्ला झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना घडवलेली आहे त्यातलं जे लोकशाही स्वातंत्र्य आहे, मला अर्ज करण्याचा जो हक्क आहे तो यांनी हिरावून घेतला. आता समजा पासपोर्ट काढायचा आहे, पासपोर्ट माणूस कुठूनही काढू शकतो, पण तो काम कुणाला देतो, एजंटाला देतो, सेतूमध्ये देतो, इतर ठिकाणी देतो, 2000 3000 रुपये खर्च करायची तयारी असते. मग तिथं का नाही तुम्ही बोंबलत एजंटगिरी चालते म्हणून? रेशन कार्ड ऑनलाईन केलं जातं, शॉप ॲक्टचं लायसन्स ऑनलाईन काढलं जातं, ड्रायव्हिंग लायसन्स ऑनलाईन काढलं जातं, श्रम कार्ड काढलं जातं. मग तिथे तिथे आम्हाला अर्ज नोंदवायचा फक्त अधिकार देण्याचा मुद्दा आहे ना, तोच यांनी काढून घेतला. काही कारण नसताना त्यांनी हे थंबचं प्रकरण काढलेलं आहे. अरे आमचं थंब घेऊन तर आधार कार्ड बनवतात ना, आधार कार्डामध्ये आमचा सगळा आमचं आयुष्याचं काय आहे त्याच्यात असतं ना. आणि तुम्ही ज्या वेळेला आमचं तुम्ही पेटी देताय, भांडी देताय, त्यावेळेला आणि थंब घेतायच, म्हणजे डबल थंब घेण्याची गरज काय? निव्वळ कामगार संघटना काम करायचं त्यांचं थांबलं पाहिजे. कारस्थान हे आहे की कामगार संघटनांनी काम केलं नाही तर त्यांना कोण मग विरोध करणार नाही, आणि ते संपवायचं असेल तर हे थंब कारस्थान करून त्यांनी पुढे आणलेलं आहे. काय संबंध आहे? आधार कार्ड आहे, सगळी ओळख आहे, सगळी माहिती त्याच्यामध्ये असते, आणि अर्ज करण्याचा अधिकार त्यांनी काढून घेतला. मी कुठं नाही अर्ज करेन, हे स्वातंत्र्य आहे, हे त्या कायद्याच्या पुस्तकामध्ये आहे, यांनी काढलेले नियम महाराष्ट्र शासनाचे आहेत त्यामध्ये आहे. पण यांनी कुठेही म्हटलेलं नाही असं की कामगारांनी तिथं जायला पाहिजे. त्यांनी ते तालुका केंद्र जे स्थापन केलेले आहे त्याच्या कायद्या त्याच्या नियमामध्ये कुठं घातलेलं नाही.
त्याच्यानंतर त्यांनी त्यासंबंधी जे आदेश केलेले आहेत त्याच्यामध्ये कुठं घातलेलं नाही आणि हे सुरू आहे. आणि हे त्या कंपनीला सुद्धा आता करोडो रुपये खाऊन सुद्धा काम करता येत नाही, म्हणून हे काम बंद करायचं. आता 30 लाख कामगारांची नोंदणी आहे आणि 26 लाख कामगारांचे अर्ज पेंडिंग आहे. हे त्यांना 10% आणायचं आहे आणि आपोआप येतं. हे एक कारस्थान आहे. आणि यामध्ये भारत सरकारचा जो कायदा आहे तो त्यांनी सरळ सरळ डावललेला आहे. वस्तुरूपानं काही देऊ नये, सगळं वस्तुरूपाने देऊन टाकून खजिना रिकामा केला आहे. म्हणजे आता 2 वर्षापूर्वी 25,000 कोटी रुपये त्याच्यात होते. आत्ता त्यांनी जी माहिती दिलेली आहे, ठरावामध्ये दिलेलं आहे की ते आता 9,900 कोटी रुपये बँकेमध्ये डिपॉझिट आहेत. 5,000 कोटी रुपये ही गेल्या वर्षामध्ये त्यांनी खर्च केले आहेत. त्याच्यातली 338 कोटी रुपये त्यांनी व्यवस्थापनावर खर्च केले आहे. खरं म्हणजे ती रक्कम त्यांनी 5%पेक्षा जास्त हा खर्च करण्याचा त्यांना अधिकार नाही, तोही त्यांनी गुन्हा केलेला आहे. जास्त रक्कम खर्च केलेली आहे. नुसता प्रसिद्धीवर 108 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. कुठं काय प्रसिद्ध झालं माहीत नाही. तर हे सगळं असल्यामुळे की परत एकदा आपल्याला आंदोलन तर करावं लागेलच, परंतु मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश जाणीवपूर्वक पाळत नाहीत, हाणून पाडतात, त्या आदेशाच्या विरुद्ध वागतात. आणि यांनी शपथ घेतलेली असते सगळ्या आमदारांनी आणि अधिकाऱ्यांनी की आम्ही कायद्याचं पालन करू, घटना मानू. आणि उघड उघड घटनेचं उल्लंघन या ठिकाणी होत असल्यामुळे त्याच्याबद्दल आपण जरूर तयारी ताबडतोबीने करणार आहोत. त्यामुळं आपल्याला विनंती आहे की हे न्यायालयीन खर्चासाठी, चळवळीसाठी आपल्याला जमेल तेवढी मदत तुम्ही द्या. जर आपली कृती समिती आर्थिकदृष्ट्या जर सबळ असेल तर आपल्याला ह्या गोष्टी करता येतील. आणि आम्ही दुबळे राहावे, आम्ही विस्कळीत राहावे, आमची संघटना असू नयेत, असा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. धादांत खोटं बोलायचं म्हणजे कामगार संघटनांना काम करायचं स्वातंत्र्य सुप्रीम कोर्टानं 2010 सालीच दिले बांधकाम कामगारांचं, त्याचा आदेश आमच्याकडे आहे. त्या आदेशाच्या जोरावर 7 वर्षानंतर महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाने ते आदेश दिले, तोही आदेश आमच्याकडे आहे. त्या आदेशाच्या जोरावर मंडळाने ठराव केलेला आहे की बांधकाम कामगारांचे कडून ज्या बांधकाम कामगारांची कामं होण्यासाठी ज्या याद्या येतील त्या यादीप्रमाणे काम करून कामगारांच्या खात्यावर पैसे टाकले जातील. आणि हे झाकून ठेवल्याने आम्ही गेल्यावर विचारतात यादी द्या. अरे यादी द्यायचा काय संबंध आहे? तुम्ही घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करा, तुम्ही काढा ना फतवा, आमच्याकडनं काय पाहिजे ते आम्हाला कशाला विचारताय? म्हणजे आम्ही गेले की आमची चेष्टा करायची.
हे सगळं सुरू आहे. हे अत्यंत भयानक आहे. ह्या मंडळामध्ये हा जो कारभार सगळा आहे, सोशल ऑडिट केलं जात नाही आणि हे कारभार जो आहे तो अजून जनतेच्या लक्षात आलेला नाही, नाहीतर जनतेमध्ये प्रचंड संताप तयार होईल. लोकप्रतिनिधींच्या सुद्धा हे सगळं जे कारभार आहे लक्षात आलेला नाही, तर हे सगळं लक्षात आणून देणं गरजेचं आहे. आणि हे एवढं मोठं चाललेलं आहे तरी प्रसार माध्यमातून सोशल मीडियावर याची जी चर्चा व्हायला पाहिजे ते अजूनही त्या प्रमाणात होत नाही. ते तुम्ही करू शकता, तुम्ही करा ना. यूट्यूब चॅनलचा प्रसार करा, व्हॉट्सअपवर प्रसार करा, सगळ्यांना सांगा. हे तर करा, तुम्हाला कोण अडवलंय का? आम्ही निवेदनं देतोय, ती निवेदनं तुम्ही पाठवून द्या ना. मुख्यमंत्री असतील, कामगार मंत्री असतील, हजारो निवेदनं जायला पाहिजेत. 30 लाख कामगार आहेत, त्यातले 1 लाख कामगार सहज पाठवू शकतात, त्यांचा बॉक्स बंद होऊन बसेल ईमेल. पण हे कुणीही करायला तयार नाही. आणि आम्ही हे बी सांगितलं, अरे आमच्या निवेदनात तुम्हाला काय बदल करायचं करा, वरचं नाव बदला, कृती समितीचं नाव बदला, कुणाचे फोटो काढायचे काढा, तुम्हाला कुठले पाहिजे ते फोटो त्यात घाला. आता 3-3 फोटो बारीक घालून त्यात इकडं फोटो आहे का तिकडं फोटो आहे अशी चर्चा करण्यात काय अर्थ आहे? अरे कृती समिती आहे, सगळ्या विचाराचे लोक याच्यामध्ये आहेत, सगळ्या संघटना आहेत, तरी आम्ही ते फोटो टाकलेले सगळ्यांनी मान्य केलेले आहेत, हा मुद्दा आहे. पण तुम्ही टाका ना, कोणाच्याही फोटो टाका, कोणाचंही लेटर पॅड वापरा, कोणाचंही नाव घाला, कोणाच्याही सह्या घ्या, पण ते निवेदन द्या पाठवून. आतापर्यंत काही ठिकाणी दिलेलं आहे, काही ठिकाणी अजून दिलेलं नाही. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता आपल्याला आंदोलन उभा करावं लागेल. आणि आपण आता 20 तारखेला एक झूम मीटिंग घेऊ, त्या मीटिंगमध्ये सर्व गोष्टी ठरवू. तर हे यूट्यूब चॅनल, आता या यूट्यूब चॅनलचे 9,90,000 व्ह्यूज झालेले आहेत आणि 9,500पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. तर मी शंकर पुजारी, माझा मोबाईल नंबर आहे 9960499366. हे गुगल पेमेंट याच्यावर करू शकता, फोनपे करू शकता. हे जे चॅनल आहे ते तुम्ही मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि याबद्दलची चर्चा घडवून आणा, एवढी आपल्याला विनंती.